Hi hello नमस्कार. पर्वाची दुनिया आणि फॅमिलीमध्ये मी समीक्षा तुमचं स्वागत करते आणि आज आहे आपला दुसरा दिवस. आज आपण निघालेलो आहोत पुन्हा फिरण्यासाठी आणि आम्ही आता पाचगणीला चाललेलो आहोत. तर पाचगणीला जाता जाता आम्हाला इथे एक काय आहे, वाईन, काय वाईनचं आउटलेट, किंगबेरी वाईन वाईनचं आउट स्ट्रॉबेरी आहे हां, अच्छा स्ट्रॉबेरी वाईन्सचा आउटलेट आहे.
Strawberry wine.
तर आम्हाला दिसलं तर आम्ही सांगितलं चला जाऊन फक्त व्हिजिट करून या. तसं आम्ही कोणीही वाईन बिन काही पित नाही, पण एक आपला व्हिडिओमध्ये दाखवायला येईल आणि तुम्हालाही माहिती मिळेल. तर हे तुम्हाला मागे दिसत असेल तर हे किंगबेरी वाईनचं आउटलेट आहे, म्हणजे त्याचं नाव किंगबेरी आहे आणि इथे स्ट्रॉबेरीच्या वाईन्स वगैरे अवेलेबल आहे. तर ते तुम आपण बघू, त्यांनी जर शूट करून दिलं तर मी तुम्हाला दाखवते. ही अशी एंट्री आहे, चालल्यात पुढे, मस्त अशी एंट्री केलेली आहे. असं थोडी अशा गुफा वगैरे असं थोडंसं लुक त्यांनी दिलेलं आहे मस्त असं. फ्लॉवर्स बघा किती मस्त असे फ्लॉवर्स आहे. तर बघू वाईन तुम्ही बघू शकता इथे त्यांनी मस्त अशा बॉटल लावलेले आहे, किती मोठी बॉटल आहे. आणि इथून तुम्ही आउटलेट आहे मग त्यामुळे तुम्ही इथून परचेस करू शकता. सर्व प्रकारच्या वाईन्स इथे अवेलेबल आहे. हे बघा, हे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या वाईन्स आहे. आणि त्याचबरोबर इथे तुम्हाला मधही आहे, म्हणजे हनी जी असते तीही इथे अवेलेबल आहे. हे टेस्टिंगसाठी सुद्धा देतात हनी. हे वेगवेगळ्या फ्लेवरच्या, जसं तुम्ही हनी, अजवाईन अशा वेगवेगळ्या फ्लेवरच्या हे आहेत हनी. तर तिथे जे फार्म केलं जातं ते तिकडे ते असं हे हनीचं हे लावतात आणि तिथून ते कलेक्ट करतात, म्हणून त्यांना ते फ्लेवर येतो. तर आता आपण आलेलो आहोत पारसी पॉईंटला. इथून तुम्ही बघू शकता व्ह्यू कसा आहे मागे. हे बघा, खूप मस्त असा व्ह्यू खालचा दिसतोय. तुम्हाला दाखवते, पारसी पॉईंट आहे इथे. आणि आधी आधी आम्हाला असं वाटलेलं की इथे काय नसेल, पण इथून जर आलो आणि बघितलं ना खालचा व्ह्यू खूप भारी आहे.
हे बघा, हा व्ह्यू आहे खालचा आणि इथून जे समोर तिकडे जे दिसतं असं सपाट, तिथे आपल्याला जायचं आहे. तिथे आहे ते पाचगणी टेबल लँड, तर तिकडे आपल्याला जायचं आहे. आता तिथे जाऊया आणि व्ह्यू खूपच छान आहे. याच्यातून स्टेथोस्कोपमधनं आम्ही एक एक पॉईंट बघितले, सर्व त्यांनी पॉईंट दाखवले. अं, चेन्नई एक्सप्रेस, तारे जमीन पर, पीकेची वगैरे जिथे शूटिंग झालेली ते ह्यातून त्यांनी मस्त दाखवलेलं आहे. आणि सनसेट पॉईंट वगैरे मस्त. पर्वने आज कालपासनं सर्व आईस्क्रीम आणि हे खायला घेतले. किती खाल्ले आतापर्यंत आईस्क्रीम पर्व? तू ड्रायव्हिंग करत आहे. इकडे आमचं आम आम्ही ड्रायव्हिंग नाही करत. आता आपण चाललेलो आहोत. आता आम्ही आलेलो आहोत पाचगणीच्या टेबल लँडवर आणि तुम्ही मागे बघू शकता पूर्ण घोडागाडी वगैरे आहे आणि पूर्ण हा टेबल लँड आहे. आणि पुढे आपल्याला चालत जायचं आहे किंवा तुम्हाला इथे जर घोडागाडी अवेलेबल आहेत किंवा घोड्याने तुम्ही राईड करू शकता. चार्जेस आहेत त्याचे वेगवेगळे, तर तुम्हाला तुम्हाला ते लोक गाईड करतात आणि ते तेच लोक तुम्हाला सर्व पॉईंट वगैरे फिरवतात. तर बघू आता आम्ही बहुतेक घोडागाडी करतोय, एक घोडागाडीची मजाही आपल्याला येईल. तर आता आपण जाऊया, तुम्हाला दाखवते. इतके इथे खूप सारे घोडागाडी आहेत. हे बघा तुम्ही बघू शकता इथे सर्व ह्या घोडागाडी आहेत. हे चा ते लोक वेगवेगळे चार्ज सांगतात आणि जे चार्ज सांगतात त्याच्यावर तुम्ही बार्गेनिंग करू शकता. फर्स्ट म्हणजे हो, आणि हे आईस्क्रीमवाले काकाही आहेत. <laughs> तर असं हे टेबल लँड आहे. ऊन तर खूप आहे, परंतु कम्पेअर टू मुंबईचं ऊन हे खूप कमी आहे, कारण इतकं हे वाटत नाही. हे बघा ते पूर्ण ते खूप पुढे आपल्याला जायचं आहे. आणि आता आपण घोडा हे ही घोडागाडी आम्हाला मिळालेली आहे बार्गेनिंग करून. तर आता आम्ही बसतोय घोडागाडीमध्ये, मजा. आम्ही अशी घोडागाडी केलेली आहे आणि आता आपण घोडागाडीत बसून जाऊया, एक एक पॉईंट कव्हर करतील. इथे आम्ही बसलेलो
हो, कुठं कुणाला द्यायचंय?
घोडागाडी. परवा बसले, परवा तर मजाच आलाय घोडागाडीत. आम्ही असं बसलेलो आहेत घोडागाडीमध्ये. कसं वाटतं घोडागाडीत बसून?
बाबू, कसं वाटतंय बघ, काय विचारतंय.
त्याचं जास्त वय नाही,
मस्त. अच्छा, लहान
पोराचं ना.
कमी वर्षाचं, कमी वर्षाचं आहे.
घोडा. हां, आमचा आम्ही जी घोडागाडी घेतली ना त्याचा तो घोडा छोटा आहे, म्हणजे लहान मुलगा आहे घोडा
हा, तेच किती दिसतंच त्याच्या ह्याच्यावर.
होय,
असं ते सांगतात.
चल बाळा,
हम्म, म्हणून ते त्याला बाळा. ही थांबा एक मिनिट.
जायचं पुढं.
ही ब जी चूल बघतात ही महाभारताची, महाभारतामध्ये
भीमाची वेळ.
भीमाची भी बायको जी आहे तिला ती राक्षसीन होती, तर तिच्यासाठी जेवण बनवण्यासाठी ही मोठी चूल इथे आहे.
ती जेवण बनवायची शंभर माणसांचं.
ही शंभर माणसांचं जेवण बनवायची, तर त्याची ही इतकी मोठी ही चूल आहे, तुम्ही बघू शकतात.
व्हिडिओ कॉल चालली का?
आणि ह्या जो तुम्हाला ग्राउंड दिसत आहे हे बघा, त्याच्यावर असं स्क्वेअर पण दोन आखलेले आहेत. तर तारे जमीनची इथे शूटिंग झालेली, जी लास्टला जी त्यांची ड्रॉइंगची कॉम्पिटिशन झालेली तर ती ह्या ग्राउंडवर झालेली. तर बघा हा जो हे आहे तो. आणि ती जी इथे स्कूल आहे हे बघा, ती ग्रीन कलरची तुम्हाला जर दिसत असेल, त्याचं रूप ग्रीन कलरचं आहे. तर ते जे आहे ते तारे जमीन परची ती स्कूल आहे, जी त्या मुलांची स्कूल होती ती. हे जे दिसतं खाली ते पूर्ण शूटिंग पॉईंट आहे. इथे पूर्ण सर्व खूप साऱ्या पिक्चरची शूटिंग वगैरे झालेली आहे. इथे असा हार्ट्स बनवलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही शूटिंगही फोटोही काढू शकता. इथे बाजीराव मस्तानीची जी शूटिंग इथे जलसमाधी त्याने घेतलेली होती ते ह्या लेकमध्ये त्यांनी घेतलेली होती. तर असं आहे व्ह्यू.
चलो.
हे जे आहेत हे पाच पांडवाच्या पायांचे ठसे आहेत, हे पाचगणीमध्येच आहेत आणि हे मी लास्ट टाईमही बघितलेले होते. असे बरेच ठसे आहेत. आता आपण mahabaleshwar च्या केवमध्ये आलेलो आहोत खाली, पाचगणीच्या सॉरी सॉरी पाचगणीचा आपण पॉईंट बघायला. घोडागाडी सुटली, म्हणजे घोडागाडी गेली, इथे आपल्याला चालत यावं लागतं. इथे केव आहे ती बघा.
सोलार पॅनल काय जिने आहेत.
ह्याच्यातच दगडातच हे पण
पुराण्या जमान्याचे जिने आहेत का हे?
ते केव्स पुराण्या जमान्यात होतात ना, आणि रस्त्या विषय अशाच होत्या. आणि पायऱ्या पण बनवल्याच असतात खाली तर असं चालत.
बघा ही पूर्ण केव आहे आणि इथे हॉटेल्स वगैरेही काही आहेत. इथे बसायला असं टेबल बनवलेले आहे.
भुयारी मार्ग आहे, नैसर्गिक थंड आतमध्ये भगवान शंकराची मोठी मूर्ती आहे.
आणि हे केव
मोबाईलचा लाईट लावायचा लावू शकतात. सुट्टे दहा रुपये आहेत का?
इथे हे के हो हे केवमध्ये एंट्री करायला पर पर्सन ट्वेंटी रुपीज तुम्हाला आहेत.
तुलाच दिले मग
पाच वर्षाखालील फ्री आहे. तर इथे आता ही केव आहे. आता ह्याचे बघा, आणि एकदम थंड वाटते ना इतकं खूपच. ही केव आहे,
तू पुढे जाऊन आम्हाला तू कशी दिसशील.
अंधार पूर्ण, मस्त वाटतंय आणि एवढं थंड आहे ना, बापरे.
इथे झोपायला यायला पाहिजे.
हो, शंकर भगवानचं इथे असं केव बनवलेली आहे. हे बघा, केवचं असं हे वाटा म्हणून इथे असा टायगर बसवलेला आहे आणि तो अगदी खराच वाटतोय. आता आम्ही बघितलं सर्व ते केवचं आणि आम्ही आता इथे बसलेलो आहोत. हा बघा, आणि आता इथे थोडंसं काही ज्यूस वगैरे काय असेल ते पितो. इथे परवाने ते चिप्स घेतलेले आहेत, ते खाते खातोय.
परवाने इथे चिप्स घेते. बाबू, कसं होतं आतमध्ये तुला?
आ.
आतमध्ये आपण गेलेलो तिकडे कसं वाटलं?
मस्त.
कसं ए सी
कलेन.
कुलिंग. तुझे हात बघ किती घाण झाले.
घे, तुला देतोय. आम पन्ना.
सो इथे बघू शकता तुम्ही, आता आपण आलेलो आहोत विना लेकला. वाव. सो आता आपण आलेलो आहोत विना लेकला. आपण पाचगणीचं टेबल लँड वगैरे बघितलं, त्याच्यानंतर आता आपण विना लेकला आलेलो आहोत. आता आपण इथे बोटिंग वगैरे करणार आहोत. हे सर्व तुम्ही तुमच्यासोबत शेअर करते. चला. आणि गर्दी किती आहे ही तुम्हाला दाखवते. काल मस्त गर्दी होती, पण आज खूपच गर्दी आहे सॅटर्डे असल्यामुळे. ते तुम्हाला दाखवते. हे बघा किती ट्रॅफिक लागलंय बघा. म्हणजे ट्रॅफिक म्हणजे गाड्यांची लाईन. मला ती ट्रॅफिक बोलायची सवय झालेली आहे. हे असं आहे. एंट्री कुठे? इथून एंट्री करायची आहे. आपण इथून एंट्री करूया. हे बघा, इथे तिकीट आहे, तिकीट काउंटर आहे. इथे तू वेगवेगळे रेट लिहिलेले आहेत. तुम्हाला जर कशी बोट पाहिजे, किती वेळासाठी पाहिजे, रोविंग पाहिजे, पॅडलवाली पाहिजे, सेल्फ पाहिजे, ह्याचे रेट सर्व वेगवेगळे इथे मेन्शन केलेले आहेत. हाफ अन आवरसाठी, वन आवरसाठी, पेडलसाठी, लहान मुलांसाठी काय. आम्ही इथे लाईफ जॅकेट घालून रेडी झालेलो आहोत. आणि जॅकेटची अवस्था एवढी घाण आहे, बापरे, विचारूच नका. जाऊ दे, आता ते आपल्याला इग्नोर करावं लागेल आणि आपल्याला सेफ्टी म्हणून एक घालायचं आहे आणि बोटिंगला जायचं आहे. चला आता जाऊया आपण बोटिंगसाठी. Let's go. दोनच सीट आहे. आम्ही फायनली बोटिंग चालू केलेली आहे मस्त अशी. कुठे आणि परवाने तर आल्या आल्या गाणं बोलायला चालू, मछली जल की राणी है.
पाच वीसला बसलोय.
मग आता बोटिंग करून झाली आम्ही आणि इथे कुल्लड चहा आहे. चहा आणि कॉफी दोन्ही कुल्लडमध्ये मिळत आहे. तुम्ही कुल्लडवाली नाही घेतली आणि साधीच घेतले ते परवा. आणि बोटिंगच्या बाहेर आल्या म्हणजे विना लेकच्या बाहेर आल्यावर तुम्हाला इथे पूर्ण एक कॉर्नचं कॉर्नर मिळेल. सर्व कॉर्न वगैरे भाजलेले कॉर्न, कॉर्नचं वेगवेगळे सर्व हे तुम्हाला इथे स्नॅक्स आयटम म्हणून मिळू शकतात. आणि त्याचबरोबर इथे चहाही आहे. तेच काय
तो येतोय तुमच्याकडे बाहेर.
कोण?
मस्त मस्त घोडे आहेत. डिसाईड डिसाईड केलं आहे की आम्ही हॉर्स रायडिंग करतो म्हणून, तर आम्ही असे दोन घोडे घेतलेले आहेत. एकावर बसणार आहे कदाचित मी आणि भारवी, आणि का तू बाबांबरोबर बसते? मग मी आणि पर्वा बसणार आहे आणि भारवी आणि संदीप बसणार आहे. असे हे आपले दोन घोडे आहेत आणि माझ्या सरनेमचाच घोडा मिळालेला आहे पाटील. हे दोन आप घोडे आहेत, हा आहे एक आणि हा हा हॉर्स. असे ब्लॅक अँड व्हाईट असे दोन हॉर्स मिळालेले आहेत मस्त असे. तर हे बघा, हा पाटील आहे. ह्या घो हॉर्सचं नाव आहे पाटील आणि ह्याचं नाव काय आहे? बॉबी. हा बॉबी हॉर्स आहे, हा बॉबी देवल आहे. तर हे दोन असे हॉर्स आपण घेतलेले आहेत. आणि ह्या ह्या लोक इथे प्रत्येक राईडचे आणि विथ फोटो असे ह्यांचे रेट वेगवेगळे असतात. तुम्ही इथे थोडंफार बार्गेनिंग वगैरे काही करू शकता तुम्हाला जर जमेल तर. जर फोटो पाहिजे तर एक्स्ट्रा तुम्हाला हंड्रेड रुपीज पे करावे लागतात. इथे मी आणि पर्व इथे बसलेलो आहोत हॉर्सवर. अरे भाऊ, हा पर्वाला तर मजाच आला आहे बघा. आणि आणि भारवी असे बसलेले आहेत दोघं जण. आणि खूप मजा पण झाली थोडी थोडी. आणि हे बघा व्ह्यू तुम्ही बघू शकतात, मस्त असं ग्रीनरी ग्रीनरी आहे.
लोखंड आहे मॅडम, नाल आहे खाली.